अयोध्येत राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. बावीस जानेवारीला रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल. त्यासाठी मंदिराचं बांधकाम आता जवळपास पूर्ण होत आलंय. राम मंदिराची Exclusive दृश्य झी चोवीस तासवर तुम्ही बघताय. अगदी भव्य आणि दिव्य असं मंद-, राम मंदिराचं हे बांधकाम. प्राणप्रतिष्ठा होणाऱ्या जागेचं काम जवळपास पूर्ण झालंय. मंदिराच्या बाहेरच्या भागाच्या कामावर शेवटचा हात फिरवला जातोय. तर मंदिराच्या आत सुंदर नक्षीकाम करण्यात आले. पुराण काळातल्या कथांची चित्रही या मंदिरावर साकारली आहेत. झी चोवीस तासवर ही राम मंदिराची Exclusive दृश्य आहेत. राम मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठा रामलल्लाची होणार आहे. त्याआधी ही राम मंदिराची दृश्य, Exclusive दृश्य झी चोवीस तासवर. तर अयोध्येत काय माहोल आहे, कशा पद्धतीनं देशभरातून राम भक्त अयोध्येत येत आहेत त्याचीही दृश्य आपण पाहिली.